यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे. मंत्रालयाच्या सुरक्षेत मोठी चूक झाली आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय, कारण पास न काढता सचिव गेटमधून एका महिलेनं मंत्रालयात प्रवेश केलाय आणि फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयाबाहेर या महिलेनं तोडफोड केली आहे. अज्ञात महिलेकडून कार्यालयात तोडफोडीचा प्रयत्न झालाय. अज्ञात महिलेनं फडणवीसांची नेमप्लेट काढून टाकली आहे. तोडफोड करणाऱ्या महिलेचा सध्या शोध घेतला जातोय. आपण बघतो या महिलेनं सचिव गेटमधून प्रवेश केला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. सागर, नेमकं काय घडलंय मंत्रालयाच्या आवारात?
काल संध्याकाळी साधारणतः 7 वाजताच्या आसपास एक महिला, जी अज्ञात महिला आहे, तिने कोणताही पास न काढता गाठला आणि त्यांनी फडणवीस यांच्या
निश्चितच सागर, त्यामुळे आता पोलीस कशा पद्धतीनं तपास करतायत ते बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आपण बघतोय अज्ञात महिलेनं कार्यालय तोडफोडीचा प्रयत्न केलाय. दरम्यान महिलेच्या संतापावर आणि तोडफोडीवर ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
आता ह्या गोष्टी कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये काय धिंडवडे उडतायत, कशा रीतीने प्रकरणं हाताळली जात आहेत, काय करतायत, कोणाचा या गोष्टीचा पायपोस कोणाच्या पायात नाही आहे. आणि हे महाराष्ट्रासारख्या पुरोगामी आणि प्रगत राज्यामध्ये व्हावं यावर कुठेतरी सत्ताधारी सारवासारव करताना दिसत आहेत. हे कुठेही लोकांना अपेक्षित नाही आहे. लोक चिडले, लोक थांबली आहेत. आता निवडणुका फार जवळ आल्या नक्कीच, आणि लोक थांबली आहेत. लोक म्हणतात लवकर तुम्ही निवडणुका लावा, निवडणुका होऊ द्या, आम्हाला जो बदल पाहिजे तो दिसेलच.
आणि यानंतर पुन्हा एकदा आपण आमच्या प्रतिनिधींकडे जाणार आहोत. सागर, आपण पाहतोय खरं तर या महिलेनं पास न काढता सचिव गेटमधून प्रवेश केला आहे. नेमकं काय घडलं होतं हा संपूर्ण प्रकार सांगाल?
महिला अज्ञात पास न काढता थेट गेला. अर्थात महिला कुणाच्या सांगण्यावरून तिथे आली आहे, त्यांनी devendra fadnavis यांच्याच कार्यालयात तिथे जाऊन तोडफोड का केली, यामागे मुद्दामून निवडणुकांच्या तोंडावर असताना कायदा व सुव्यवस्था करायचं या गोष्टीची चौकशी आता पोलीस करत आहेत. या संदर्भात गृह मंत्रालय चौकशी करत आहे. त्या संदर्भात आहे.
निश्चितच सागर, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.